पदावली. पदावली म्हणजे काय? एखाद्या उदाहरणात बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या चार क्रियांपैकी दोन किंवा दोनपेक्षा अधिक क्रिया असल्यास त्यास पदावली असे म्हणतात. पुढील उदाहरणांचे निरीक्षण करा. या ठिकाणी चार प्रकारची उदाहरणे दिलेली आहेत. प्रत्येक उदाहरणामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक क्रिया आलेल्या आहेत. असे उदाहरण असेल तर त्यास पदावली असे म्हणतात. पदावली सोडविण्याचे नियम. पदावली सोडविण्याचा नियम नंबर पहिला. पदावलीमध्ये फक्त बेरीज व वजाबाकी या दोनच क्रिया दिल्या असतील, डावीकडून जी प्रथम क्रिया दिलेली असेल ती क्रिया करावी. या नियमाचे आपण या ठिकाणी उदाहरण सोडवूया. या उदाहरणामध्ये फक्त बेरीज व वजाबाकी या दोनच क्रिया आलेल्या आहेत. जर बेरीज व वजाबाकी या क्रिया आल्या असतील तर डाव्या बाजूनी ज्या क्रमाने त्या क्रिया आल्या असतील त्या क्रमाने हे उदाहरण सोडवावे. बरोबर 7 आणि 5 12 वजा 4 बरोबर 12 मधून 4 गेले, राहिले 8. पदावली सोडविण्याचा नियम नंबर 2. पदावलीमध्ये फक्त बेरीज व गुणाकार किंवा वजाबाकी व गुणाकार या दोनच क्रिया दिल्या असतील तर प्रथम गुणाकार ही क्रिया करावी व नंतर बेरीज किंवा वजाबाकी ही क्रिया करावी. या नियमाचे उदाहरण सोडवूया. पदावलीमध्ये बेरीज व गुणाकार किंवा वजाबाकी व गुणाकार आल्यास गुणाकार ही प्रथम क्रिया सोडवावी. बरोबर 8शी 8 मांडूया, अधिक 5 7 35 बरोबर 8 आणि 35 यांची बेरीज होईल 43.
याच नियमाचे दुसरे उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये वजाबाकी व गुणाकार या क्रिया आलेल्या आहेत. असे असेल तर प्रथम गुणाकार ही क्रिया सोडवावी. बरोबर 25ला 25 मांडावे, वजा 4 पंचे 20 बरोबर 25 मधून 20 गेले, राहिले 5. अशा प्रकारे प्रथम गुणाकार करावा व नंतर वजाबाकी करावी.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 3. पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी व गुणाकार या तीनही क्रिया दिल्यास प्रथम गुणाकार ही क्रिया करावी आणि बेरीज व वजाबाकी यांचा डावीकडून जसा क्रम असेल त्या क्रमाने क्रिया करावी.
या नियमाचे उदाहरण आपण पाहूया. या पदावलीमध्ये बेरीज, गुणाकार व वजाबाकी या तीन क्रिया आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या क्रिया ज्यावेळेस पदावलीमध्ये येतात त्यावेळेस गुणाकार ही क्रिया प्रथम करावी व बेरीज आणि वजाबाकी ज्या डाव्या बाजूनी ज्या क्रमाने येतील त्या क्रमाने कराव्यात. बरोबर 5 5 अधिक 6चा आणि 3चा गुणाकार करूया, 6 त्रिक 18 वजा 4 बरोबर 5 आणि 18 होतात 23 वजा 4 बरोबर 19.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 4. पदावलीमध्ये फक्त बेरीज व भागाकार किंवा वजाबाकी व भागाकार या क्रिया दिल्या असतील तर प्रथम भागाकार ही क्रिया करावी व नंतर बेरीज किंवा वजाबाकी ही क्रिया करावी.
या नियमाचे पहिले उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये बेरीज आणि भागाकार या दोन क्रिया आलेल्या आहेत. ज्यावेळेस बेरीज व भागाकार या क्रिया येतात त्यावेळेस भागाकार ही क्रिया प्रथम करावी. बरोबर 7 7 अधिक बे चोक 8 बरोबर 7 आणि 4 11. याच नियमाचे दुसरे उदाहरण पाहूया. या पदावलीमध्ये वजाबाकी व भागाकार या क्रिया आलेल्या आहेत. ज्यावेळेस वजाबाकी व भागाकार या क्रिया येतात त्यावेळेस भागाकार ही क्रिया प्रथम करावी. बरोबर 22ला 22 ठेवूया, वजा 15ला 3 ने भागूया, 3 5 15 बरोबर 22 मधून 5 गेले, राहिले
17. पदावली सोडविण्याचा नियम नंबर 5. पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी व भागाकार या तीनही क्रिया दिल्या असतील तर प्रथम भागाकार ही क्रिया करावी व नंतर डावीकडून क्रमाने येणारी बेरीज किंवा वजाबाकी ही क्रिया करावी.
या नियमाचे आपण उदाहरण पाहूया. या पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, भागाकार या तीनही क्रिया आलेल्या आहेत. अशा वेळी प्रथम भागाकार ही क्रिया करावी व बेरीज आणि वजाबाकी या क्रिया डावीकडून ज्या क्रमाने आल्या आहेत त्या क्रमाने कराव्यात. बरोबर. प्रथम भागाकार ही क्रिया करूया. 5 5 अधिक 5 चौक 20 वजा 4 बरोबर 5 आणि 4 9 वजा 4 बरोबर 9 मधून 4 गेले, राहिले 5.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 6. पदावलीमध्ये गुणाकार व भागाकार या दोन क्रिया दिल्यास डावीकडून प्रथम जी क्रिया असेल ती क्रिया करावी.
या नियमाचे उदाहरण पाहूया. या पदावलीमध्ये गुणाकार व भागाकार या दोन क्रिया आलेल्या आहेत. ज्यावेळेस गुणाकार व भागाकार या दोन क्रिया येतात त्यावेळेस डाव्या बाजूने ज्या क्रमवार क्रिया आलेल्या आहेत त्या क्रमाने उदाहरण सोडवावे. बरोबर 7 सख 42 भागिले 7 बरोबर 7 सख 42 6, म्हणजे उत्तर आले 6.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 7. पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या चारही क्रिया दिल्या असतील तर गुणाकार किंवा भागाकार यापैकी जी क्रिया प्रथम दिली असेल ती करावी. गुणाकार व भागाकार या क्रिया झाल्यानंतर डावीकडून क्रमाने येणारी बेरीज किंवा वजाबाकी ही क्रिया करावी.
या नियमाचे उदाहरण सोडवूया. जर पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या चारही क्रिया आल्या असतील तर प्रथम गुणाकार व भागाकार यांच्यापैकी जी क्रिया प्रथम आली असेल ती करावी व गुणाकार भागाकार या क्रिया संपल्यानंतर बेरीज व वजाबाकी यामधील जी क्रिया प्रथम आली आहे ती क्रिया करावी. बरोबर या ठिकाणी प्रथम भागाकार ही क्रिया आलेली आहे आणि म्हणून 20 चे 20 मांडूया, अधिक 4 दुणे 8 वजा 6 गुणिले 3. या ठिकाणी बेरीज, वजाबाकी व गुणाकार या क्रिया शिल्लक राहिल्या आहेत. अशा वेळी गुणाकार ही क्रिया प्रथम करावी. 20 अधिक 2 वजा 6 त्रिक 18 बरोबर. या ठिकाणी बेरीज व वजाबाकी या क्रिया आहेत. या क्रिया क्रमाने डाव्या बाजूने कराव्यात. 20 आणि 2 22 वजा 18 बरोबर. 22 मधून 18 गेले, राहिले 4, म्हणजे या पदावलीचे उत्तर आले 4.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 8. पदावलीमध्ये कंस आला असेल तर तो प्रथम सोडवावा. पदावलीमध्ये अनेक कंस आले असतील तर ते क्रमाने सोडवावेत.
या नियमाचे उदाहरण पाहूया. या पदावलीमध्ये कंस आलेला आहे, त्यामुळे प्रथम कंस सोडवून घ्यावा. बरोबर 5 गुणिले 7 आणि 4 11 भागिले 5 बरोबर. या ठिकाणी गुणाकार व भागाकार या क्रिया आलेल्या आहेत. ज्यावेळेस गुणाकार व भागाकार या क्रिया येतात त्यावेळेस डाव्या बाजूने ज्या क्रमाने आल्या आहेत त्या क्रमाने उदाहरण सोडवावे. म्हणून 11 पाचे 55 भागिले 5 बरोबर 5 1 5 5 1 5 म्हणजे उत्तर आले 11.
पदावली सोडविण्याचा नियम नंबर 9. पदावलीमध्ये एकात एक कंस आले असतील तर ते आतून बाहेर कंस सोडवीत यावे.
या नियमाचे उदाहरण पाहूया. ज्यावेळेस कंसामध्ये दुसरा कंस येतो अशा वेळी आतील कंस प्रथम सोडवून घ्यावेत व नंतर बाहेरील कंस सोडवावा. बरोबर 9 भागिले 3 महिरपी कंस 5 अधिक 6 11 अधिक 8 वजा 4 राहिले 4 महिरपी कंस गुणिले 3 बरोबर. आता आणखीन एक कंस आहे म्हणून तो कंस सोडवून घ्यावा. 9 भागिले 3. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस कंस आणि बाहेरील संख्या यांच्यामध्ये चिन्ह दिलेले नसते अशा वेळी त्या ठिकाणी गुणिले हे चिन्ह असते, म्हणून गुणिले 11 आणि 4, 11 आणि 4 होतात 15 गुणिले 3 बरोबर. ज्यावेळेस गुणाकार व भागाकार या क्रिया आलेल्या असतात अशा वेळी डाव्या बाजूने ज्या क्रमाने क्रिया आहेत त्याच क्रमाने क्रिया सोडवाव्यात. 3 त्रिक 9 गुणिले 15 गुणिले 3 बरोबर 15 त्रिक 45 गुणिले 3 बरोबर 3 5 15, 15ला 5 हातचा 1, 3 चौक 12 आणि 1 13. उत्तर आले 135.
यानंतर आपण पाहणार आहोत कंचे भागू बेव म्हणजे काय. कंचे भागू बेव हा पदावली सोडवण्याचा क्रम आहे. कम म्हणजे कंस, चे म्हणजे गुणाकार, म्हणजेच काही वेळा कंस आणि बाहेरील संख्या यामध्ये चिन्ह दिलेले नसते, अशा वेळी या ठिकाणी गुणाकार हे चिन्ह द्यावे. चे साठी गुणाकार ही क्रिया करावी. भा म्हणजे भागाकार, गो म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज व व म्हणजे वजाबाकी. अशा प्रकारे कंचे भागो बेव या क्रमाने आपण कोणतीही पदावली सोडवू शकतो.